नमस्कार, मी कैलास पवार आपलं स्वागत करत आहे. हजारो वारकरी आता कार्तिकी एकादशी निमित्त पंढरपूरला जात आहेत आणि त्या निमित्ताने अशीच एक आपल्या इंदापूर तालुक्यातून नागेश्वर दिंडी सोहळा पंढरपूरकडे चाललेला आहे आणि पंढरपूरकडे जात असताना आपण त्या वारकऱ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं वारीला काय असतं. आज क्षेत्र नागेश्वर मंदिर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, मुक्काम पोस्ट कवठा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा म अहिल्यादेवीनगर इथून हा सोहळा पंढरपूरकडे चाललेला आहे. हे वर्ष अठ्ठावीस आहे. नेमकं आपण पाहूया वारकऱ्यांचं काय म्हणणं आहे. आ, किती वर्ष झाले तुम्ही वारीमध्ये येत आहे? किती वर्ष झालं वारीत येत आहे तुम्ही?
आठ वर्ष.
आठ वर्षापासून दिंडी सोहळ्यात येतात आणि नेमकं वारीमध्ये काय वाटतं आपलं चालत असताना?
समाधान,
समाधान. पण कसलं समाधान?
मानसिक समाधान.
मानसिक. किती दिवस झालं तुम्ही वारीमध्ये येत आहे?
बारा वर्ष झाले.
बारा वर्ष झालं वारीत येत आहे आणि तुम्हाला वारीत पावसाची अडचण येते, नेमकं काय वाटतं?
नाही, अजूनपर्यंत नाही आली
वारीमध्ये अजूनपर्यंत अडचण आलेली नाही. आपल्यासोबत बरेच वारकरी आहेत. अं, माऊली, किती वर्ष झालं तुम्ही पायरी वारी करताय?
वीस एक वर्ष झाले.
हा, वीस वर्ष झाले माऊली वारीसाठी पंढरपूरकडे जात असतात आणि अनेक वारकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
वीस वर्ष.
हे वारी दिंडी सोहळा असाच पंढरपूरला जात असतो. ज्ञानबा तुकाराम महाराजांच्या पालखी आषाढीमध्ये हजारो वारकरी दोन्ही पालखीसोबत जात असतात, पण कार्तिकी सोहळा हा वेगळाच असतो. आषाढीला पालखी सोहळा हा पंढरपूरकर हजारो शेकडो पालखी संतांच्या पंढरपूरकडे जात असतात, पण कार्तिकी सोहळ्यासाठी वारकऱ्यांच्या लाखो दिंडा भगवी पताका घेऊन पंढरपूरकडे जात असतात. आपल्यासोबत तर अतिशय वयस्कर महाराज आहेत, माऊली आहेत. बाबा, काय वय किती आहे आता तुमचं?
माझं आता सत्तर आहे.
सत्तर वयाचे बाबा आपल्यासोबत वारीसोबत पायी चालतात. तुम्ही कंटिन्यू चालता वारीसोबत?
हा, चला मला थोडंफार होत
होतंय. आजारी काय दुखणं पावसात?
काय नाही, काय नाही, काय नाही पाय दुखत.
सत्तर वर्षाचे माऊली आपल्या सोबत आहेत, ते वारीत चालतात. युवकांनी एक आदर्श घेण्याजोगा आहे की सत्तर वर्षाचा एक वयस्कर ज्येष्ठ नागरिक पंढरपूर वारीत जातो आणि आपण मोबाईलच्या दुनियेत हरवून जातो. तर बघा हे वारी नेमकी काय म्हणते पंढरपूरचे. तर आपल्यासोबत अनेक वारकरी आहेत, त्यासोबत या पुढे आपल्या कॅमेरामॅनला आपण पुढे बोलवत आहे. आपण वारीसोबत किती वर्ष झाले आता?
सतरा वर्ष झाले.
सतरा वर्ष झालं. आपलं नाव?
संजय दगडू पवार,
संजय दगडू पवार. आपलं गाव?
इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
इनामगाव, जिल्हा पुणे, शिरूर तालुक्यातून हे माऊली पंढरपूरकर चाललेले आहेत. सतरा वर्ष वारी करतात.
हा,
काय पाऊस आता अवकाळी पाऊस पडतोय किंवा परतीचा जोरदार पाऊस पडतोय, नेमकं काय वारीत आडी अडचणी?
काही अडचणी नाही. आम्ही पुढे चालले, मागं पाऊस होतो या. आम्हाला काय अडचण येत नाही पावसाने, मागं पाऊस होतो या.
वारी पुढे चालल्यानंतर माग पाऊस होतो, म्हणजे पांडुरंग आपल्या भक्तांची कशी आ, दखल घेतोय किंवा काळजी घेतोय हे पाहण्याजोगं आहे.
हा.
आपल्यासोबत वारीचं मुख्य भजनी मंडळ आहे आणि आपण विचारूया. महाराज, आपलं नाव सांगा.
लक्ष्मण शंकर गवळी, कवठाच.
गाव आपलं? कवठा. कवठा जिथून दिंडी निघते तिथूनच हे माऊली आपल्या वारीसोबत आहेत. वारीत नेमका काय अनुभव येतो चालताना?
मग घरचं ध्यानच नाही होत,
घरचं नेमकं काय ध्यान होत नाही?
काहीच आठवत नाही. असं म्हणता म्हणता म्हणजे ही जात ते
म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे घरचं काहीच बायका मुलांचं शेतीवाडीचं ध्यान होत नाही, नामाच्या तल्लीनमध्ये भक्तीमध्ये ते दिवस पुढे जातात त्या.
ह्याच्यात जात दिवस निघून. हा.
आणि आपलं नाव सांगा,
तुकाराम साहेबराव पाणी.
मोठ्याने बोला जरा.
तुकाराम साहेबराव पाणी.
गाव?
अजूनच कवठा अजून पाच सहा वर्ष झाली असतील ना.
किती वर्ष झालं वारीत येतात? पाच सहा वर्ष वारीत येतात. आपल्यासोबत पकवाज वादक आणि अनेक महाराज. महाराज, आपलं नाव सांगा.
दादा आनंदा राहींच.
राहींच. गाव?
काष्टी नजीक राहींजवाडी.
बरं, वारीत किती वर्ष आहे?
वीस वर्ष झाली.
आषाढीला काय वाटतं आणि कार्तिकीला काय वाटतं?
आषाढी आहे ही मोठा सोहळा आहे, माऊली सोहळा आहे.
हा हा
आणि कार्तिकी ही पांडुरंगाच्या मधून जाणारी कमी थोडी.
त्यांचं म्हणणं आहे आषाढीला हजारो शेकडो संतांच्या ज्ञानोबा तुकारामच्या पालखी सोहळा पंढरपूरकडे जात असतात, विठू माऊलीचं नाव घेत असतात. प्रत्येकाच्या दारी आणि मुखी हे विठ्ठलाचंच नामस्मरण असतं. भोत सुकृताची गोडी म्हणून विठ्ठल आवडे अशा अभंगात तुकाराम महाराज म्हणतात. अनेक वर्षाचं पुण्य लागतं म्हणून वारीत माणूस पायी चालतो. कोण सतरा वर्ष येतो, कोण. आपल्यासोबत पकवाज वादक आहेत दिंडीतले. आपलं नाव सांगा.
संतोष बंडलकर बाबू सर.
बरं, आपलं किती वर्ष आहे वारीत?
पहिलेच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षी वारीत येत्यात. एवढा मोठा पकवाज घेऊन दिंडीत दररोज वीस ते पंचवीस किलोमीटर चालायचं असतं. आणि चालत असताना आपण नेमकं आधुनिक काळाकडे जात असताना भक्तीचा मार्ग कसा असावा, आपण कुठली वजे वाहतोय, व्यसनाच्या अधीन तरुण चाललाय, पण हा पहिल्यांदाच वारकरी पकवाज गळ्यामध्ये घेऊन दररोज सतरा किलोमीटर चालतो आणि भक्तिनाम करतो. आपल्यासोबत विनकरी महाराज आहेत. आपलं नाव सांगा.
बाळासाहेब रामदास नागवडे, बाभुळसर.
गाव? बाबुळसर. बाबुळसर इथले हे माऊली आहेत आणि पंढरपूरकर कार्तिकी एकादशी निमित्त काय वाटतं आपल्याला वारीमध्ये?
अति आनंद.
आनंद म्हणजे अति आनंद, कसला आनंद?
सुख दुःख विसरून सारं त्या पंढरीच्या भेटी, पांडुरंगाच्या भेटीसाठी चाललेलो आम्ही.
त्यांचं म्हणणं आहे जसं नवीन मुलीचं लग्न झाल्या पहिल्यांदा दिवाळीसाठी किंवा सणासाठी जशी आईवडिलाची ओढ लागते तशी वारकऱ्यांना कार्तिक आणि एकादशीला पंढरपूरची ओढ लागते. यांचं थोडक्यात म्हणणं आहे. आता आपण महिला वर्गांची मुलाखत घेऊया. महिला मग महिला काय म्हणतात बघा, डोक्यावर तुळशी घेऊन आजच्या कलियुगामध्ये सासरला नांदाय गेल्यानंतर मुलीला एक कळशी हंडा आणायचा म्हणलं तरी तिला त्रास होतो असं निदर्शनात येत आता चालू. पण काही महिला तुळशी जाग्यापर्यंत दररोज वीस किलोमीटर घेऊन पंढरपूरकडे जातात. तर बघा मावशी, आपलं नाव सांगा.
राधा तुकाराम कोळेकर.
किती वर्ष आपलं वारीमध्ये?
तिसरं.
तिसरं वर्ष वारीचं आहे. ही तुळशी वृंदावन डोक्याला भगवंताचं नाव तुळस हे आपल्या हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. दररोज किती किलोमीटर चालतात?
वीस एक किलोमीटर चालतं.
घरची काय आठवण वगैरे तुम्हाला?
काय नाही.
काय नाही, कुणाचीच येत नाही?
हम्म.
मुलाबाळाची, घरची, म्हणजे कोणाचीच आठवण येत नाही. तुमचं नाव सांगा.
विजया हनुमंत शिपलकर.
बर, किती वर्ष आहे?
किती वर्ष हे माझ्या लक्षात सांगता येणार नाही पण.
दिंडीच्या प्रमुख मालकीनेच दिसतात ह्या, त्यामुळे ह्यांना किती वर्ष सांगता येत नाही. अठ्ठेचाळीस वर्ष दिंडीला झाल्यात. आणि मी जिथं आता ह्या वारकऱ्यांची मुलाखत घेतोय, इंदापूर तालुक्यातले रेडा गाव आहे, एक धार्मिक आहे. गेली अठ्ठेचाळीस वर्ष या गावात या दिंडीचं स्वागत मोठ्या जल्लोषात केलं जातं. आपल्यासोबत अनेक वारकरी आहेत. आपलं नाव सांगा ताई.
सौ मा सुरेखा माधव जठार, कौठा.
कवटामधून झालेलं. किती वर्ष आपलं वारे?
हे पहिलंच आहे, पण आमच्या घरात अ, बा मिस्टरांनी बावीस वर्ष झाले केलेले.
बरं बरं. यांच्या नवऱ्याने बावीस वर्ष केलेले सेवा आहे. म्हणजे बघा, एखाद्या महिलेचं वर्ष किती वर्ष सेवा सेवा करू. आपल्याबरोबर अतिशय वयस्कर महिला ह्या दिंडीत. आपलं आजी नाव सांगा.
ताराबाई सुखदेव राहींच, काष्टी.
गाव? काष्टी. आणि किती वर्ष आहे दिंडीत?
पहिलेच आहे,
बघा किती वय आहे आपला अंदाज
काय सांगता येणार
सांगा. साठ वर्षाच्या पुढच्या ह्या माऊली दिसतात. हे एवढं वय असताना सुद्धा दररोज सतरा ते अठरा किलोमीटर हा दिंडी प्रवास करत असतात आणि ह्या वयात सुद्धा ह्या थकत नाहीत. काय दिंडीत त्रास तुम्हाला?
अजिबात नाही.
अजिबात त्रास नाहीत म्हणतात. आपल्यासोबत अनेक त्या ताई, आपलं नाव सांगा.
सोनाली सचिन थोरात.
गाव?
कौठा.
किती वर्ष?
पहिल्याच वर्षी.
बघा, पहिल्यांदाच वारीला निघाल्यात म्हणजे बघा महिलांनी आणि आता आताच्या का युगामध्ये युवक वर्गाने, युवतीने ज्या आधुनिक युगाचा विचार करतात त्यांनी सुद्धा थोडंसं ही विचार करायला पहिल्यांदाच ह्या वारीला चालल्यात. त्यांचा थोडासा काय अनुभव तुम्हाला पहिल्यांदा वारीला चालल्या कसं वाटतं?
काय नाही, छान वाटतं एकदम.
दररोज चालल्यानंतर संध्या घरची आठवण?
वेगळं काय ते छान वाटते. हा, नाही.
हा, संध्याकाळी फोन करत चालेल.
नाही. हा, सकाळी संध्याकाळ कॉल करा.
हा, मग म्हणजे आपल्यासोबत अनेक महिला आहेत. आपलं नाव सांगा आजी.
संगीता गावडे, काष्टी.
गाव? काष्टीच्या महिला आहेत. किती वर्ष आहे आपलं?
यंदा झाले.
म्हणजे पहिल्यांदाच आलेले आहेत. आपल्यासोबत अनेक आहे. आजी आपलं नाव सांगा.
सांगोना गणपत श्रीराम, बहात्तर.
किती वय आहे आपलं? बहात्तर वय वर्षाच्या आजी आपल्यासोबत दिंडी सोहळ्यात चालतात. नागेश्वर दिंडी सोहळा हा अहमदनगर जिल्ह्यात म्हणजे आत्ताचा नवीन नाव झालं अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातून त्या कवठा इथून येतात. बहात्तर वर्षे वय आहे, वाटतंय बहात्तर वय आहे आपल्याला. बहात्तर वर्षाच्या आजी एखाद्या मुलीला किंवा मुलाला लाजवील असं त्यांचं चाल नाही. मग ह्या वयात सुद्धा ते सतरा अठरा किलोमीटर आपल्यासोबत लहान बाळ सुद्धा आणि वयस्कर आजी आहेत. किती वर्ष आहे आपलं ह्या वारीत?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष वारीत. पंधरा वर्ष ही नागेश्वर दिंडी आहे आणि ह्या दिंडी सोहळ्यामध्ये आपण वारकऱ्यांच्या मुलाखती जाणून घेतल्या, त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे पंढरपूरकर जाताना काय वाटतं आणि कशा प्रकारे दिंडी सोहळा महाराज कुठे गेले आणि ह्या दिंडी दिंडी सोहळ्या सोहळ्यामध्ये ह्या दिंडीचा पालखी सोहळ्याचे प्रमुख चोपदार बी आहेत. चोपदार किती वर्ष झाला आपण चोपदार आहे दिंडी सोहळा? तीस पस्तीस वर्ष झालं चोपदार म्हणून पालखी सोहळ्याची चोख बोधत असतात. चोपदार म्हणजे संत तुकाराम महाराज पालखी सोहळा, ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. किती जरी ह्या भारतातले महाराष्ट्रातले पालखी सोहळे असतील आणि त्यांचे प्रमुख असतील, म्हणजे पालखी सोहळ्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ट्रस्टी यांच्यापेक्षा चोपदारांना सर्वात मोठा मान असतो. चोपदार म्हणाल ते पूर्व दिशा असते. पस्तीस वर्ष आपल्या सोबत आहेत. आपल्या सोबत आहेत पालखी सोहळ्याचे नागेश्वर दिंडीचे प्रमुख. आपलं महाराज नाव सांगा.
दत्ता महाराज शिपलकर, नागेश्वर मंदिर कवठा.
हा दिंडी सोहळा किती वर्षापासून झाला?
अठ्ठेचाळीस वर्ष चालू वर्ष.
नेमकं कशी प्रेरणा मिळाली महाराज आपल्याला दिंडी सोहळा काढावा?
आमच्या वडिलांच्या कृपेपासून, आशीर्वादापासून ही वारी सोहळा चालू आहे. हा, वडिलांना ईश्वर साक्षात्काराच्या निर्मितीपासून वारीची स्थापना झाली. एकोणीसशे आठ अठ्ठेचाळीस वर्ष झाली चालू वर्षाच्या वारीला.
महाराजांचं म्हणणं आहे आमच्या वडिलाला भगवंताने प्रेरणा दिली आणि तेव्हापासून हा दिंडी सोहळा निघाला आणि ते अठ्ठेचाळीस वर्ष झालं. आता पन्नास वर्ष दोन वर्षच बाकी आहेत, म्हणजे दोन वर्षांनी पन्नास वर्ष दिंडी सोहळा. काय प्रवासात जाणवतं का आपल्याला नेमकं अडीअडचणी पालखी सोहळा जेवणाचे?
प्रवासात काही अडचण आली तर तिचं निवारण होतं. हा, आणि पाऊस आजच्या चालू वारीच्या प्रवासात पाऊस वारीच्या पाठीमागे पडतो आणि पुढेही पडतो, पण वारीवरती नाही. हाच वारीचा अनुभव.
आता विशेष म्हणजे परतीचा पाऊस चालू आहे, जागोजागी मुसळधार पाऊस काही ठिकाणी पडत आहे.
हा,
पण यांचं काय म्हणणं आहे की वारीच्या पाठीमागे पाऊस पडतो, पुढं पडतो वारीला, म्हणजे आपल्या लेकराची आई जशी काळजी घेते तशी पांडुरंग परम परमात्मा आपल्या भक्तांची काळजी घेतो.
भगवंत काळजी
तुम्हाला प्रवास करत असताना ज्या ज्या गावात मुक्काम आहे, ज्या ज्या गावात तुमचं राहण्याचं दुपारची आहे, सकाळची कशी व्यवस्था होती?
अगदी आनंदाने सर्व वारकऱ्यांची सुख व्यवस्था जशी घरी होत नाही तशी, हा, त्याच्यापेक्षा गावगावचे लोक आनंदाने आणि खूप उत्साहाने सेवा करतात.
आपण इतकी वर्षे येत असता इंदापूर तालुक्यातलं हे रेडा गाव आहे आणि ह्या गावामध्ये मुक्कामाला असता आपण, आपल्या इथली ग्रामस्थ कशी व्यवस्था करतात चहा पाण्याची मुक्कामाची?
हा, आपल्या गावातले ग्रामस्थ जवळजवळ आज पंचवीस वर्ष झालं, हा, आपल्या गावाच्या ग्रामस्थासारखं प्रेम बाकीच्या ठिकाणी प्राप्त होत नाही, इतकं आपल्या गाव ग्रामस्थांचं प्रेम आपल्या सोहळ्यावरती, नागेश्वर सोहळ्यावरती आहे. आणि असंच राहू हीच पांडुरंगाला प्रार्थना.
हा जे आता आपण पालखी सोहळा किंवा दिंडी सोहळा पाहतो ना, हा रस्त्यावरनं संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पूर्वी जात होता आणि हा संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा मुख्य मार्ग आहे. तुकाराम महाराजांनी ज्या कालखंडामध्ये पालखी सोहळा किंवा तुकाराम महाराज वारीला जायचे असे इतिहासातले दाखले आहेत की ह्या इंदापूर तालुक्यातील ह्या जुन्या रस्त्याने जायचे आणि लाखेवाडीसारख्या ठिकाणी गोललिंब म्हणून आहे, तिथून अनेक वारकरी संत तुकाराम महाराजांसोबत जायचे आणि त्या वारकऱ्यांच्या पताका, भगवा पताका त्या लिंबाच्या झाडाला लागायच्या पूर्वी आणि त्या लागून पताका लागल्या लगेच कडुलिंबाचं सुद्धा गोड झालं, मग त्याची एक पांदी गोड झाली आणि त्याला गोडलिंब असं नाव पडलं. असं आमचे वडील किंवा पूर्वज सांगतात की लाखेवाडीच्या परिसरात गोडलिंब का तर तुकाराम महाराज तिथनं जात होते. तिथे असा हा तुकाराम महाराज पालखी सोहळा आणि त्या ठिकाणाहून हा नागेश्वर दिंडी सोहळा जातोय वारकऱ्यांसाठी.
अ, एक एक विठ्ठलाची इतकी ओढ असते की कधी आम्हाला सावळा विठ्ठल दिसतोय. आषाढी यात्रा तर खूप मोठी असते, पालखी सोहळा, पण कार्तिकेमध्ये सर्वात मोठ्या दिंड्या जातात आणि पाच दिवसाची यात्रा असते. पंढरपूर सारखी कार्तिकी अ, यात्रा कुठेही नसते. महाराष्ट्रातनं नव्हे तर भारत देशातनं या अ, यात्रा सोहळ्याला, पांडुरंगाच्या दर्शनाला लोक येत असतात. आपण आता सर्व वारकऱ्यांच्या अनुभव जाणून घेतला.